सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे दोन केडगाव आवक एक हजार एकशे चार क्विंटलची कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे शिरूर आवक तीन हजार सहाशे चोपन्न क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये तर सर्वसाधारण दर अंदर तीन हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव आवक बारा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे नव्वद रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे अकलूज आवक एकशे पस्तीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे आवक सोळा हजार एकशे सत्तर क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर आवक तीन हजार चारशे एकतीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान